Hi friends, good morning. तर स्वागत आहे तुमचं माझ्या Harshu Diaries या चॅनलवरती. तर आज आहे संडे आणि संडे असल्यामुळं मी गेली एक राऊंडवरती रनिंग आणि वॉकिंग करण्यासाठी. सॅटर्डेला मी नाईन किलोमीटरचं डिस्टन्स कवर केलं होतं, त्यामुळे आज पाय खूप दुखत होते आणि झोपही झालेली नव्हती. पण मी असंच झोपेत उठून गेलेली, ऑप्शन नव्हता माझ्याकडे. सो गेल्यावरती मी रनिंग केली, वॉकिंग केली. पण आज जास्त राऊंड नाही झाले कालच्या इतके, कारण की पाय खूप दुखत होते त्यामुळे. पण मी पूर्णपणे ट्राय केला जितकं होईल तितकं करण्यासाठी. तर आज जवळजवळ तीन ते चार राऊंड झाले फक्त, तेवढेच करू शकले मी आज. त्यानंतर मी तिकडून थोडा लिंबाचा पाला घेतलेला, तुम्ही पाहिला असेल रनिंग करताना हातात होता माझ्या. तो लिंबाचा पाला घरी आणून आम्ही आंघोळ केली लिंबाचं पान लिंबाचा पाला पाण्यात टाकून. नंतर मी गेले गॅलरीत नारळ पाणी पिण्यासाठी मी थांबलेले. तर आमच्या गॅलरीतला व्ह्यू पाहू शकता तुम्ही. तिकडं आलेले मोहर आणि ते मस्तपैकी एन्जॉय करत होते, डान्स करत होते, पण खूप भारी वाटत होतं. त्यांचे आवाज पण कंटिन्युअसली आमच्या कानावर पडत असतात. पावसात तर खूप मस्त डान्स करतात ते. मग मी पा नारळ पाणी पिलं आणि माझी बाकीची कामं आवरायला स्टार्ट केलं. तर डीकेला भूक लागलेली, तर त्याच्यासाठी मी आमलेट बनवलेलं आणि मला काही अंडं खायचं नव्हतं म्हणून मी माझ्यासाठी ड्रॅगन फ्रुट्स केल घेतलेलं कट करून. मी ड्रॅगन फ्रुट्स खाल्लं आणि डीकेने अंडं खाल्लेलं. नाश्ता करून झाल्यावर मी नेक्स्ट तयारीला लागले. तर आज प्लॅन होता दम बिर्याणी आणि फिश फ्रायचा, कारण की आज होता संडे आणि आता श्रावण स्टार्ट होतोय. तर श्रावण स्टार्ट झाल्यावर नंतर काही खाण्याचा चान्स नाही, मग दिवाळीपर्यंत आम्ही खातच नाही. सो मग मी पटपट आवरून घेतलं. हे पहा, तुम्ही पाहू शकताय, हे आहेत फिश फ्राय. नंतर मी दम दिलेलं बिर्याणीचं पातेलं ओपन केलं तर टेस्ट तर एकदम मस्त होती आणि कलर पण एकदम छान आलेला होता, प्रॉपर दम बसलेला होता. नंतर आम्ही डिस्ट्रीब्युशन केलं आणि बिर्याणी खायला स्टार्ट केली. चिकन दम बिर्याणी, फिश आणि कोशिंबीर ह्या सगळ्यावर ताव मारला आणि आजचा संडे एन्जॉय केला. तर ताट पाहू शकता तुम्ही, आम्ही ताट रेडी करून घेतलंय. त्याच्यात सगळे मेनू ॲड करते मी. तर पहा तुम्ही पूर्ण ताटाचा व्ह्यू कसा दिसतोय मला कमेंट करून नक्की सांगा. तर हे आहे आपलं जेवणाचं ताट रेडी. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि लाईक करा. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड बाय.